जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा तालुक्यातील माजगाव मधील श्री मातोश्री जिजाबाई स्कूलमध्ये विविध कार्यक्रम उपक्रम राबवले जातात. क्रीडा, पर्यावरण, शालेय शिक्षण उपक्रम विद्यार्थ्यांकडून राबवले जातात. तसेच अनेक विद्यार्थी महाराष्ट्र सरकारच्या शाखेमध्ये सरकारी नोकरी करतात, तरी काही विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर झालेत. तसेच काही खाजगी व्यावसायिक आहेत, तर काही दुग्ध व्यवसाय आहेत. शालेय शिक्षणाबरोबरच सामाजिक बांधिलकीही जपली आहे. आदरणीय स्वर्गीय प्रकाश रामचंद्र मगदूम यांच्या कृपा कृपाआशीर्वादाने शाळा यशाकडे वाटचाल करते आहे. आठवी एन एम एम एस परीक्षा, दहावी बारावी निकालामध्ये प्रथम क्रमांक आलेले आहेत. तसेच मराठी माध्यमिक, सेमी इंग्लिश चालू आहे. आमच्या मातोश्री जिजाबाई हायस्कूलमध्ये रविवारी दिनांक तेवीस मार्च रोजी नवसाक्षर याची परीक्षा घेण्यात आली. यावेळी स्त्री बारा, पुरुष एक अशी एकूण तेरा जणांची आनंददायी वातावरणात परीक्षा घेण्यात आली. त्यांचं अभिनंदनही करण्यात आलं. परीक्षेला केंद्र संचालक म्हणून मुख्याध्यापक श्री जे के पाटील सर, शिक्षक म्हणून ए एस इंगळे, सौ आर पी पाटील मॅडम होता. तर नवसाक्षर या परीक्षेला बसलेल्या सर्वांचं स्वागत करून त्यांना परीक्षेला बसवलं गेलं. स्वयंसेविका म्हणून कुमारी कार्तिकी पांडुरंग चौगुले तसेच कुमारी इशिका विनोद चौगुले या विद्यार्थिनी हजर होत्या. परीक्षेला कोणतीही अडचण न येताही परीक्षा पार पडली. सर्वांचं चहा नाश्ता करून घरी पाठवण्यात आलं. सर्वांनी नवसाक्षर या परीक्षेचा आनंद घेतला. नवसाक्षर दोन हजार पंचवीसच्या परीक्षेला बसल्याबद्दल शाळेचे व्यवस्थापक सौ संगीता प्रकाश मगदूम यांनी आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
सकोबाई सोनबा चौगुले. बर, तुम्ही आज पेपर सोडवला सगळा, काय भीती वाटली का? मग लिहायला वाचायला शिकणार आता? पोरगीन शिकवलं. बर बर बर,
चुकलं वाकलं तर शिकवायचं.
शिकवाय पाहिजे. तुम्हाला काय वाटते आता, हे चांगलं आहे काय? म्हणजे सगळ्यांनी शिकाय पाहिजे. हा, पोरगी घरात तुम्हाला काय सांगते का नाही मग?
काय सांगते, अभ्यास करीत राहा, मला सांगितले.
बर, मग तुम्हाला बाराखडी नाही सगळे शिकवले, येतंय सगळं? बर बर बर, आता भीती वाटत नाही ना काय? बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके. शालाबाई यशवंत जाधव. मग आता हे नात तुमची शिकवते का तुम्हाला? मग आता तुम्हाला लिहायला वाचायला याय पाहिजे. आता परीक्षेला भीती वाटली का? का? बर बर, मग तुम्ही आता या परीक्षेत पास होणार.
चालतंय चालतंय. ओके. बसा. बाई आनंद महाजन. अं, तुम्ही हे शिकलास आता, मग तुम्हाला लिहायला येतंय? आता पेपरला काय भीती वाटली का? काय भीती वाटली नाही? तुमचं तुम्ही पेपर सोडवला असा. नात काय शिकवते का घरात? शिकवते ना का? मग इथनं पुढं तुम्ही लिहाय वाचायला शिकायचं. हा, बरं, ठीक आहे, ओके.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.